हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 26 मे, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येत असते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं. मंगलमूर्ती गणेशाच्या पूजेशिवाय कोणतंही शुभकार्य हे पूर्ण होत नाही. दरवर्षी एकदंत संकष्टी चतुर्थी हा उत्सव ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो आणि या दिवशी श्री गणेशाची आराधना करून व्रत पाळण्याची परंपरा आहे. तर या दिवशी गणेशाची पूजा करून व्रत केलं जातं आणि त्यामुळे सुख आणि सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असतं. चतुर्थी तिथीला चंद्रोदयाचे महत्व सुद्धा खूप आहे आणि चतुर्थीला व्रत हे चंद्रदेवाची आणि चंद्राची पूजा करूनच व्रत हे सोडलं जातं, तरच त्या व्रताचं आपल्याला फळ हे मिळत असतं. आणि त्यासोबतच चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की या वेळेमध्ये पूजा केल्यामुळे निश्चितच त्याचे परिणाम त्या व्यक्तीला प्राप्त होत असतात आणि त्या व्यक्तीला प्रत्येक कार्यामध्ये यशाची प्राप्ती सुद्धा होत असते. त्याचप्रमाणे काही जर कार्य तुम्ही कराल तर त्या कार्य सुद्धा तुमचं यशस्वी होतं आणि त्यासोबतच तुम्ही बाप्पांकडे काही न मागता सुद्धा तुम्हाला बाप्पा सगळं भरभरून देत असतात. तर पहा, या दिवशी अनेक उपाय आपल्याला करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 11 लवंगांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, हट्टीपणा, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपण संकष्टी चतुर्थीला व्रत करत असतो, गणपतीची आराधना, उपासना आणि सेवा ही आपल्याला करायची असते. तर पहा, यामुळे आपले सर्व संकट हे नष्ट होत असतात आणि गणपतीच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक कार्य हे शुभ घडत असतं आणि कार्य हे कोणत्याही अडथळेशिवाय पूर्ण होत असतं.
श्री गणेशाच्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि म्हणूनच या दिवशी अनेक व्रत करून आपल्याला बाप्पांची पूजाही करायची असते आणि उपाय सुद्धा बरेच जण या दिवशी करत असतात. आता मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही फक्त तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय प्रभावी आहे आणि तुम्हाला फक्त काही दिवसातच या उपायाचा रिझल्ट हा दिसून येईल. तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असतील, तापटपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, उद्धटपणा करत असतील किंवा मुलं अतिशय हट्टीपणा असा करत असतील किंवा मुलांच्या मागे सतत काही अडचणी किंवा संकट येत असतील, मुलं सतत आजारी पडत असतील आणि मुलांवरती कोणतं ना कोणतं सतत काही ना काही विघ्न येत असेल आणि मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, अभ्यासामध्ये मन लागत नसेल, अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, नोकरी करणारी मुलं असतील, जसं की नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल, प्रमोशन मिळत नसेल किंवा नोकरी प्राप्ती करण्यासाठी त्यांना काही अडचणी येत असतील, मग छोटा मोठा मुलांचा व्यवसाय असेल आणि त्यामध्ये सुद्धा जर मुलांना काही अडचणी येत असतील तर या प्रकारच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर तोच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. उपाय तुम्ही आज संपूर्ण दिवसभरामध्ये करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा तुम्हाला घरामध्येच करायचा आहे, कुठेही बाहेर वगैरे जाण्याची गरज नाहीये. तर आज तुम्हाला गणपती बाप्पांची सकाळी तुम्ही विधिवत पूजाही करून घेतलेलीच असेल. तर पहा, गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला मोदकाचा किंवा लाडूचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तर पहा, आता हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 लवंग घ्यायचे आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा 11 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. मुलं मोठी असतील तर मुलांच्याकडूनच उपाय तुम्ही हा स्वतः करून घ्या. मुलं छोटी असतील, बाहेरगावी असतील, हॉस्टेलवरती राहत असतील किंवा आजी आजोबांकडे राहत असतील किंवा नोकरीसाठी बाहेर राहत असतील तर अशा मुला मुलींसाठी मुलं हे स्वतः उपाय करू शकतात किंवा मुलं आजी आजोबांच्या जवळ राहत असतील तर ते सुद्धा मुलांसाठी करू शकतात. तर बसण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आता मुलं मोठी असतील तर मुलांकडूनच तुम्ही हा उपाय करून घ्या, पण सांगितल्याप्रमाणे मुलं छोटी असतील तर तुम्ही स्वतः मुलांसाठी उपाय केला तरीही चालेल. तर पहा, यासाठी तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत, आसनावरती बसायचं आहे आणि या 11 लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. गणपती अथर्व शीर्षाचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि 11 वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला एक वेळेला फलश्रुती म्हणायची आहे आणि यानंतर उजव्या हाताची मूठ बंद करून आपण ज्या लवंगा ठेवलेल्या आहेत तर त्या मूठ बंद आपल्याला करायचं आहे. आता गणपती बाप्पांकडे तुम्हाला साकडं घालायचं आहे आणि तुमच्या मुलांची जी काही अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे.
जी इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छा तुम्हाला बाप्पांकडे व्यक्त करायची आहे आणि यानंतर या 11 लवंगांमधला 1 लवंग तुम्हाला मुलांना खायला द्यायचा आहे. उरलेले 10 लवंग एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत आणि देवघरामध्ये तुम्हाला हा डबा ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, एक वेळेला फलश्रुती म्हणायचं आहे आणि पुन्हा एकदा त्यातली 1 लवंग काढून तुम्हाला मुलांना खायला द्यायची आहे. असं 11 दिवस 11 वेळेला गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. 11 लवंग या मुलांना तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. फक्त पहिल्याच दिवशी तुम्हाला 11 वेळेला या लवंगांवरती गणपती अथर्व शिष्याची ही सेवा जी आहे तर ती रुजू करायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे पुढच्या दिवसांपासून तुम्हाला 10 दिवस एक वेळेलाच गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 11 दिवस मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता 11व्या दिवसाच्या आधीच तुम्हाला याचा अनुभव सुद्धा येईल आणि तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील तर मग हा उपाय कसा करायचा आहे बरं, तर 11 11 अशा तुम्हाला 22 लवंगा तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्या 22 लवंगांवरती तुम्हाला 11 वेळेला या तुम्हाला गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. 2 वेळेला म्हणजे 22 वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शिष्य पठण करण्याची गरज नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. 100% तुमच्या मुलांना याचा फरक हा पडलेला तुम्हाला दिसेल. इतका हा प्रभावी असा हा उपाय मानला जातो. हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितला गेला आहे आणि हाच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये खरंच काही अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी ही असतेच आणि भरपूर प्रयत्न सुद्धा त्यासाठी आई वडील हे करत असतात आणि त्या प्रयत्नांसोबतच असे काही छोटे मोठे उपाय जर आपण आपल्या मुलांसाठी केले तर मुलांना त्याचा जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे दैवत आहेत, इच्छापूर्ती करणारे देवता मानले जातात. संकटहर्ता विघ्नहर्ता देवता गणपती बाप्पांना आपण मानत असतो आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला आज आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते तर तुम्ही हा उपाय पुढच्या संकष्टी चतुर्थीला सुद्धा करू शकता. जर तुम्हाला आज काही अडचण असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.